ग्रुपनी सतत 7 दिवस, तर 7 दिवसात 2 दिवस साईराम ग्रुप मेहुल नाईकचा अगदी या लोकांनी पालखी चालवलेले, याबद्दल या ग्रुपचे सर्वांनी टाळ्या वाजवून आभार माना. कमी तिथं आम्ही, हा ग्रुप कधीच मागे पडत नाही. यासाठी कल्पेश दलवी तुझे ग्रुपचे आणि तुझे सर्व साई भक्तांच्या वतीने मनापासून स्वागत करतोय. ओम साई. टाळ्या वाजवा. अशी त्यांच्या मनात इच्छा झाली पाहिजे. आता जे काय आपले 7 का 8 ग्रुप झालेले आहेत, पुढच्या वर्षी असा त्यांना वाटला पाहिजे का आम्ही आणखीन एक दिवस 2 ग्रुप 4 ग्रुप तयार झाले पाहिजेत. ओम साई. त्यांचं स्वागत आपले साई भक्त जगदीश पाटील करतील. सेवा ग्रुप नाणे ठेवलेली, कारण पालखी चालवताना आपण 12 तास चालतो, 12 तासात 6 तास एक पालखी घेऊन निघालो. तर यासाठी, कारण जे चालतात पदयात्री तर चालतात, त्यांच्याबद्दल सेवा ग्रुप दुर्वेस काय शरद दिवा यांनी पण 2 दिवस पालखी चालवलेली आहे. नाशिक सिटीतून तो घेऊन निघलेला आहे पूर्ण. आणि हे साई भक्त एवढ्या जोराने चालतात, कारण काल पालखी घेताना मी तर पूर्ण धावलेलो आहे, अशा स्पीडने चालतात. यासाठी हे जे साई भक्त आहेत आणि या लोकांनी जी पालखी चालवली यासाठी साई भक्त आणि पालखी नियोजक संजय नाईक या ग्रुपचा स्वागत करीत आहेत. ओम साई. साई सेवा मंडळ गुरु हलोली मेहुल संजय नाईक करीत आहेत. सर्वांनी टाळ्या वाजवून स्वागत करा. ओम साई. गाव या पुढे या. या साई भक्तांनी पालखी चालवलेली आहे, यांचा स्वागत आमचे माझे चिरंजीव अनिकेत नरेश पाटील साई भक्त करीत आहेत. ओम साई. या जवळ या. त्यांचा टाळ्या वाजवून स्वागत करा. ओम साई. अशीच तुमच्या मनात श्रद्धा आणि साईबाबाची तलावली बोरेंडा ग्रुपचा स्वागत करत आहेत मनोज पाटील. ओम साई. टाळ्या वाजवा. ओम साई. यांचे ग्रुपचं नाव नाही ना, हे रांधावणे ग्रुप, रांधावणे ड्रायव्हर सर्व साईराम ग्रुप. ओम साई. या ग्रुपचा मी स्वागत कराय माझ्या मित्र ये अंकुश जाधवला बोलतो. ओम साई. ओम साई. टाळ्या वाजवा. कुठं आहे अख्खा देवा. प्रमोद नाईक कोण होता? रवी पोळ. हे आपले पेट्रोलियम ग्रुप, कारण हे प्रत्येक वर्षी गेली 10, 12, 15 वर्षापासून हे दोघे सेवा करतात. कारण दिवसभर मोटरसायकल त्यांची मागे पुढे असते. यासाठी त्यांचा स्वागत आपले साई भक्त संतोष भोवरेला करायला बोलतो.
आपले साई भक्त संतोष भवरे हालोली ते प्रमोद नाईक आणि विपुल दलवीचा स्वागत करते. टाळ्या वाजवून जरा स्वागत करा. ओम साई. विसरलोय, त्यांनी इकडे यावा. साई पालखी जवळ या. राजू नाईक. दिवस गेल्या वर्षी, एक मिनिट, गेल्या वर्षी आपले काही साई भक्त येताना एका वैलात आंघोळ करायला गेले. आंघोळ करताना काही साई भक्त वैलात अटकले. रात्री फोन आला, ह्याच राजू नाईकनी रात्री 1:30 वाजता जाऊन त्यांना घेऊन आलेले. अशी यांची सेवा आहे यासाठी. आणि पिकअप रात ना दिवस कोणालाही अडचण असली तर मागे पुढे चालवतात. यासाठी राजू नाईक तुमचेही सर्व साई भक्तांच्या वतीने मनपूर्वक आभार. तुमचं पुष्प देऊन आपले वावरे साई भक्त तुमचा स्वागत करते. ओम साई.
इरादे लाख बनते, हर रोज बिखर जाते, लेकिन शिर्डी वही आता है जिन्हें बाबा बुलाते. आणि आपली साई पालखी पदयात्रेचं हे 15 वर्ष, गेल्या 15 वर्ष आपण तुमच्या सोबतीने आणि साक्षीने आपण हा 15 वर्षाचा इतका मोठा कालखंड लोटलेला आहे. आणि दरवर्षी आपली पालखी पप्पांपासून म्हणजेच एका व्यक्तीपासून चालू झालेली पदयात्राची पटसंख्या आज 250चा आकडा पार करत असेल तर नक्कीच साईबाबांचा महिमा हा वाढतच चाललेला आहे आणि आपली साईबाबांची कृपा आपल्यावरती आहे. आणि सर्वांना एक गोष्ट सांगतो की पप्पांनी फक्त साई पालखी पदयात्रा, आपली भव्य दिव्य साई पालखी पदयात्रा चालू केलेली नाही मिळत, तर एक आपल्यासाठी सण उत्सव साजरा चालू केलेला आहे. आणि संस्कृतीचा वारसा भक्कम करणारी अशी समृद्ध परंपरा सुरू केलेली आहे. कारण आपण वर्षाचे 365 दिवस या क्षणाची वाट पाहत असतो. आपल्यासाठी हा नक्कीच एक सण उत्सव तुम्ही साजरा केलेला आहे, त्याबद्दल तुमचे आभार. कारण कुठलाही उत्सव किंवा सण हा खंबीर नेतृत्वामुळेच पार पडतो आणि त्यामुळे ते तुमच्यामुळे आपण हा पालखी उत्सव साजरा करतोय. आणि आपला पांचा फक्त एकच उद्देश होता की व्यक्तीमधील नीतिमत्ता ही टिकून राहिली पाहिजे आणि नीतिमत्ता टिकवण्यासाठी अध्यात्माची जोड लागते आणि ही अध्यात्माची जोड म्हणजे आपली साई पालखी पदयात्रा. निस्वार्थी आणि सात्विक नामाचा आचार, कृष्णाचा विचार आणि साईचा उच्चार झालाच पाहिजे, त्यासाठी आपली पालखी पदयात्रा. सर्वांना ओम साईराम. साई पालखी पदयात्रा करणाऱ्या सर्व साई भक्तांना मी खूप खूप शुभेच्छा देतो. आपण आणि या आपल्या भव्य दिव्य साई सोहळ्याचे आपल्यासाठी हा सण उत्सवच आहे. त्याचे जर कोणी आपण हे आयोजक संजय नाईक आणि साई भक्त सदू खरात यांचे देखील आयोजन तेवढेच महत्त्वाचे आहे, कारण आणि तसेच पेट्रोलिंग प्रमोददादा, प्रमोद नाईक, राजू नाईक आणि रांधावणे ग्रुप. आपण उन्हातान्हातून थकून आल्यावरती आपल्या पोटाची भूक तृप्त करणारे रांधावणे ग्रुप, त्यांचे देखील विशेष कौतुक. आणि आपला पर्यवेक्षक मेहुल नाईक, त्याचे देखील तेवढेच कौतुक. सर्वांनाच खूप खूप शुभेच्छा. ओम साईराम.
हीच आमची साईबाबा चरणी प्रार्थना आहे सर्व साई भक्तांच्या वतीने. आणि असाच मार्गदर्शन करीत राहा आणि पुढे ही मी जी प्रथा चालू केली ती तुम्ही चालवली पाहिजे, हीच बाबाच्या चरणी प्रार्थना. ओम साई. काही त्याच्या स्वतःच्या स्वार्थासाठी इथे माझा मी जातोय, तिथे माझी मीटिंग आहे, इथे माझं काम आहे, हे काम करू नका. कारण पालखी मिरवणूक ही संजय नाईकच्या घरापासून ती मंदिरापर्यंत झाली पाहिजे. ही माझी सर्व साई भक्तांना हात जोडून विनंती आहे. आज 40 बाय.